कारण आपण पाहिलं की 13 13.5 TMC पाणी आपलं असताना देखील आपल्याला 3.5 TMC मिळतंय, बाकीचं का मिळत नाही? बाकीच्या पाण्यावर आरक्षण तरी का पडलं? आपण असावधान राहिलो. शेवटी आपण जर फॉर्म भरले नाही, पाण्याची मागणी जर रेकॉर्डला दिसत नाही, तर याचा अर्थ असा तुम्हाला पाण्याची गरज नाही. आपण तोंडाने काय बोलतोय महत्वाचं नाही आहे, रेकॉर्ड महत्वाचं आहे. आणि लोकांमध्ये ही जागृती येणं गरजेचं आहे. प्रत्येकाने फॉर्म हे मागणी अर्ज हा भरलाच पाहिजे, फॉर्म भरलेच पाहिजे आणि आपल्या वाट्याला आलेली रक्कम सुद्धा प्रत्येकाने भरली पाहिजे. काही फार मोठी रक्कम नसते ती. आपण लाखो रुपयाचं, कोट्यवधी रुपयाचं उत्पन्न त्यातून काढतोय आणि मग त्याकरता ती फी अति अल्प असते, ती फी सुद्धा आपण भरली पाहिजे. अजूनही काही शेतकऱ्यांच्या ही मानसिकता, पाणी येतंय आपोआप, आपोआप येणार नाही, फुकट येणार नाही. आणि फुकटची सवय आपल्याला नसली पाहिजे. उपनिषदामध्ये असं वर्णन आहे की जर एखाद्या तळ्याचं तुम्ही पाणी पिलात, कुणीतरी ते तळ खोदलंय, त्याचं तुम्हाला पाणी पिण्याचं काय अधिकार आहे? तुमचं काय योगदान त्याच्यामध्ये? आपण पाणी पिलो तर मूठभर चिखल आपण त्यातला बाजूला तरी टाकला पाहिजे. हे कर्तव्य आहे आपलं. तसं आपण पाणी वापरतोय, मग पाणी आपण वापरतोय तर उत्पन्न काढतोय, मग फी भरली पाहिजे आपण. मागणी सुद्धा आपली रेकॉर्डला दिसली पाहिजे. हे जागृती जर आपण बऱ्याच वेळा आम्ही कीर्तनातून सुद्धा बऱ्याच वेळा सांगितलेलं, अजूनही बऱ्याच लोकांमध्ये जागृती नाही आहे. आणि कुठलीही गोष्ट मिळताना ती एवढी सहजासहजी मिळतच नसते, त्याकरता संघर्ष करावा लागतो. एकतर आपल्या चुकींमुळं, आपण त्या ठिकाणी असावध असल्यामुळं, आपल्या असावधानतेमुळं हे जे पाणी गेलेलं आहे, वास्तविक ते आपला हक्काचं आहे, त्याच्याकरता तुम्हाला लढावं लागणार आहे. म्हणजे आज जर विचार केला तर तुम्हाला आपल्याला 25% पाणी मिळतंय फक्त, 25% सुद्धा त्यापेक्षा कमी पाणी मिळतंय, 75% पाणी तुम्हाला मिळत नाहीये. ते मिळावं त्याकरता संघर्ष करावा लागणार आहे. आणि काही बारीक गोष्टी असतात. एकदा मला एक 2 वर्षापूर्वी सहज आपल्या या नांदूर मध्यमेश्वरची काहीतरी एक बातमी होती, जिथून ते पाणी निघतं नांदूर मध्यमेश्वर धरणापासून इथपर्यंत येईपर्यंत, तर खरोखर तिथून किती निघलं आणि इथं आपल्याला किती आलं याचं मापच नाही.
आपलं तुमचं पाणी तर गेलेलंच आहे, जे जे वापरतात ते तर वापरतातच, परंतु जेवढं तिथून सोडलेलं दाखवतात तेवढं सुद्धा आपल्याकडे येत नाही. आपल्याकडे इथं माप नाही आहे ते मोजायला. दुसरी महत्वाची गोष्ट, 2 किंवा 3 वर्षापूर्वीच बातमी होती पेपरमध्ये की समजा रस्त्यामध्ये येताना त्या पाण्यामध्ये जे काही लॉस दाखवले जातात, किती टक्केवारी दाखवा, 50% त्याच्यामध्ये लॉस दाखवलेला होता. एवढा लॉस होऊ शकतो का? आता त्याच नांदूर मधमेश्वर धरणातून जो उजवा कालवा आहे कोपरगाव तालुक्यामध्ये येतो, त्याला कुठल्याही प्रकारचं अस्तरीकरण नाहीये. अस्तरीकरण नसल्यामुळे काही पर्क्युलेशनद्वारे कमी होऊ शकतं, पण त्यालाही तेवढा लॉस नाही. याला पूर्ण अस्तरीकरण केलेलं असताना लॉस येऊ शकतो का? मग याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ तो लॉस दाखवला जातो म्हणजे ते पाणी अवैध रीतीने परत वापरलं जातं. याच्याकडे आपलं लक्ष नाही. आणि खरोखर ते आपल्याला किती आलं याचं माप आपल्याला नाही आहे, ते असलं पाहिजे. तिथून किती सुटलं आणि तिथून जर ते स्वच्छ सुटलंय तिथं खराब कसं झालं, मध्ये काय घडलं, याच्याकरता. कारण केमिकलचं पाणी जे येतं, म्हणजे मागच्याच वर्षी वाटतं, मागच्या वर्षीच मी तिथं बोललो होतो, धरणाच्या ठिकाणीच बोललो होतो की हे आता बाकी शेतकरी असतात किंवा इतर लोकांना थोडी भीती असते कोणाबद्दल काय बोलायचं, पण आमचं बोलणं डायरेक्ट असतं. कारण तो पाट जो येतो तिथं कोळपेवाडी कारखाना असेल, संजीवनी कारखाना असेल, कारण गंगेतही पाणी सोडलेलं आहे कारखान्याचं. ते कारखान्याच्या वरचं पाणी तुम्ही चेक करा, खालचं पाणी चेक करा, रिपोर्ट घ्या, लक्षात येईल पाणी कुठून घाण होतंय ते. हे केमिकलचं पाणी आहे, ते शेतामध्ये गेल्यानंतर शेतीचं नुकसान होत आहे. धरणातून जसं पाणी येतं, वास्तविक त्याला पूर्ण कॉन्क्रीट केलेलं आहे, ते जसंच्या तसंच पाणी यायला पाहिजे, जसं तसं येत नाही. याच्याकरता सुद्धा शेतकऱ्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. कारण ते केमिकलचं पाणी शेतात आल्यानंतर शेती बिघडते, शेतीतले त्यातले जे जीवाणू आहेत ते मरतात आणि त्याचे परिणाम आपण जरी शुद्ध काही शेती करण्याचा प्रयत्न केला तरी शेती शुद्ध होऊ शकत नाही. ही एक महत्वाची गोष्ट. आणि त्या पाण्यामध्ये लॉस का होत आहे त्याचे काही कारण आहे. बरेच डोंगळे प्रमाणापेक्षा जास्त आहेत, त्यांना परवानगी आहे का?
मग हे कोण पाहिलं पाहिजे? खाली जे लाभार्थी त्यांनी पाहिलं पाहिजे ना की त्याचं होणारं नुकसान, काही एवढं नुकसान का होत आहे? थोडंफार नुकसान झालं तर तो भाग वेगळा आहे. हा सगळ्या गोष्टी जर आपण विचार केला तर आपल्याला हे पाणी खूप काही होईल आणि जे पाणी गेलेले ते सुद्धा मिळवता येऊ शकतं, पण त्याकरता सर्वांनी संघटित होऊन उभं राहणं गरजेचं आहे. जे पंडितराव शिंदे असतील, त्यांचे सहकारी असे काही जे 10-20 लोक झटतात, ठीक आहे, आपण स्वतः जरी जाऊ शकलो नाही तर अशा काम करणाऱ्यांना आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे, त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे.